मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा आज एकोणपन्नासावा वाढदिवस. आज राज ठाकरेंना शुभेच्छा देण्यासाठी राज्यभरातून मनसेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी कृष्णकुंज हे त्यांच्या निवासस्थानी गर्दी करतात. केक, पुष्पगुच्छ घेऊन कार्यकर्ते राज ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत. यावेळी राज ठाकरे यांनी केकही कापला. या केकवरती कर्जमाफी नाही, कर्जमुक्ती हवी असा संदेश लिहिण्यात आला होता. मनसेचे एकेकाळचे धडाडीचे नेते शिशिर शिंदे यांनी यावेळी राज ठाकरेंची भेट घेतली आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आता मी राज ठाकरेंवर नाराज नाहीये असंही त्यांनी स्पष्ट केलं.
माझं परत परत सांगणं आहे की राजसाहेबांनी राजकारणासाठी आता पूर्ण वेळ द्यावा, पूर्ण लक्ष त्यांनी राजकारणावर केंद्रित करावं. आता आज राजसाहेबांचा वाढदिवस आहे आणि याचा आनंदाचा दिवस आहे आणि आज राजसाहेबांना सुद्धा एक मोठ्या संकटातून जे कुटुंबावर संकट आलं होतं अमितच्या आजाराच्या रूपाने, ते अमितचा आजार सुद्धा दूर झालेला आहे, अमित फिट झालेला आहे आणि त्यामुळे राजसाहेब ठाकरे हे नव्या जोमाने काम करतील याची मला पूर्णपणे खात्री आहे.